महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं आज विमान अपघातामध्ये दुर्दैवी निधन झालं. अजितदादा पवार यांच्यासोबत त्यांचे असलेले 6 सहकारी या अपघातामध्ये मृत्युमुखी पडल्याची माहिती मिळत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अपघाताची तीव्रता पाहू शकता. बारामती या ठिकाणी विमान उतरत असताना हा अपघात झाला. विमानामध्ये तांत्रिक बिघाड झाल्यामुळे हा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. यावेळी येथील प्रत्यक्षदर्शींनी हा अपघात आपल्या डोळ्यांनी पाहिला. महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी खळबळ उडून देणारी ही घटना. अजितदादा पवार हे महाराष्ट्राचे लाडके नेते व तेवढेच आक्रमक असं नेतृत्व अजितदादांकडे पाहिलं जात होतं. अजितदादा पवार यांच्या निधनाने संपूर्ण महाराष्ट्रात शोककळा पसरलेली आहे.
पहिल्यांदा ते आलेलं विमान आणि पहिल्यांदा असं वरून गेलतं, तेव्हा ते चांगलं होतं. नंतर आम्ही घराच्या बाहेरच होतो. आम्ही गुरांना खायलाही टाकलं आणि घरानंतर आलो तर आम्ही बाहेर होतो आणि ते विमान गेलेलं असं खालून आलेलं आणि खालून असं ते खालून आलं आणि ते बरोबर वरती जायचं, ते असं खाली त्याला अटॅच झालं. ते बरोबर म्हणजे 8:45 तेव्हा वाजलेल्या आणि त्याचा म्हणजे आम्ही पाहिलं पण एवढा मोठा त्याचा असा स्फोट झाला ना, ते आमच्या घरापर्यंत आला.
ते असं येऊन असं करूनच खाली फेकलं ना.
असं ते फिरलं आणि खालीच क्रॅक झालं. ते धावपट्टीवर गेलंच नाही, तसं असं जाग्यावर त्याचा स्फोट झाला. आम्ही एवढं घाबरलो तरी पण म्हणजे ते आले वरून पोलीस ही, मग आम्ही गेलो त्यांना नंतर 15 मिनिटं थांबले.
15 मिनिटं तरी त्यांना लागले जवळजवळ.
मग आम्ही घरून तरी पण आम्ही पाणी आणलं, बादल्यांनी पाणी घेऊन आलो, त्यांच्यापाशी पाणी दिलं, भिजवलं आणि ती बॉडी अशी साईडला पडलेली आणि त्यांचं मुंडकं ही पूर्ण म्हणजे साईडला होतं ना, अशी निम्मी बॉडी होती ती आम्ही पूर्णपणे पाहिलेली बॉडी.
पाणी घेऊन गेलं. हा, ते सांगा, पाणी घेऊन गेलं.
आणि नंतर ते म्हणले कापड वगैरे, मग आम्ही ब्लँकेट ही सगळं गुंडाळायला दिली. आणि तसं झाल्यानंतर 15-20 मिनिटांनी मग ते गाडी आली आणि ते बॉडी अशी गुंडळून नेली. ते वाईट झालं, ते बघितल्याला आम्ही खूप घाबरलो.
वेळ होता 8:45ला आणि त्या खाली कोसळला, असा भडका झाला, चाक येऊन माझ्यापर्यंत आलं तिथं घरापाशी.
दादा इकडे.
काही आम्ही घाबरलो, पोरंही आम्ही पळत सुटलो, पण काहीच उपयोग नव्हता.